ये पहली बार यहाँ पे आई हूँ और उनका उपमा शीरा ट्राई किया है और बहुत ही अच्छा है।
नमस्कार. साधारण पंधरा वीस वर्षापूर्वीपर्यंत सकाळी जर नाश्ता करायचा तर दाक्षिणात्य पदार्थ मिळणाऱ्या हॉटेलशिवाय दुसरा पर्याय नव्हता. लोकांना फक्त इडली, मेदूवडा, मसाला डोसा असे मोजकेच पर्याय उपलब्ध होते. आपले मराठमोळे पदार्थ मिळणारी हॉटेल्स फार कमी होती, ती सुद्धा गिरगाव, दादर अशा मोजक्या ठिकाणी. परंतु गेल्या पंधरा वीस वर्षात उपमा, पोहे, शिरा, साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी असे मराठमोळे पदार्थ मिळणारे अनेक छोटी छोटी हॉटेल्स किंवा रस्त्यावरचे स्टॉल्स सुरू झाले. त्यामुळे हे जे आरोग्यदायी पदार्थ समजले जातात आणि चवीला चांगले असलेले पदार्थ याला खूप मोठं मार्केट मिळालं. तर जागोजागी असे स्टॉल्स जरी असले तरी त्यातले फार कमी स्टॉल्स असे की जे खूप प्रख्यात आहेत. मी अशा दोन ठिकाणांची मी तुम्हाला ओळख करून देणार जे विलेपार्ले पूर्वेला आहेत. शेक्सपियरने म्हटलेलं आहे की नावात काय त्याची प्रचिती इकडे येते. या स्टॉलला कुठलंही नाव नाही, पण हे कुठे तुम्हाला मी सांगतो, विलेपार्ले जी गरवारे कंपनी आहे त्या गरवारे कंपनीच्या बाजूनी जो नेताजी सुभाषचंद्र रोड जातो त्याला सुभाष रोड या नावाने तो प्रख्यात आहे. तिथे ॲक्सिस बँकेच्या अगदी जवळ ते हा स्टॉल आहे. इथे जी गर्दी आहे याच्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल की किती पॉप्युलर आहे. इथले पदार्थ जे पोहे, उपमा आहेत त्याची मी तुम्हाला टेस्ट घेऊन याची माहिती देतो, ते दर किती आहेत ते सांगतो. तेव्हा त्याच्यानंतर आपण हनुमान रोडवर एक जे हॉटेल आहे तिथे आपण जाणार आहोत हे पदार्थ टेस्ट करायला, त्याची मी तुम्हाला माहिती देणार आहे. तेव्हा ही फिल्म तुम्ही संपूर्णपणे बघा. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला.
मी आता डोसे घेतलेत आणि अं, घावणे घेतलेत आणि कधी कधी मी आप्पे पण घेऊन जातो. इथे बऱ्याचशा वस्तू सगळ्या चांगल्याच मिळतात, खूप सुंदर सुंदर. त्यामुळे आम्ही नेहमी इथे डेली घेऊन जातो. प्राइजेस एकदम रिझनेबल आहेत आणि प- पदार्थ सगळे रुचकर असतात.
हा जो ब्रेकफास्टचा स्टॉल आहे ते चालवतात सुनील जोगळे. हे सुनील जोगळे ते आणि त्यांचे कुटुंबीय हे मिळून ते हे हा स्टॉल चालवतात. तर किती वर्ष तुम्ही हा स्टॉल चालवू तुमचा?
आम्ही साधारण दोन हजार आठपासून चालू केलं आहे, म्हणजे माझ्या बहिणीने चालू केला.
बरं,
त्यानंतर मी एक दोन वर्षांनी मी जॉईन झालो.
याचं वेळ किती असते सकाळी?
वेळ साधारणतः पावणे सात वाजल्यापासून स्टॉल चालू होतो सकाळी आणि साडेदहा अकरापर्यंत.
आणि साधारण दहा साडे दहा पर्यंत, साडे दहा अकरा पर्यंत असतो.
हा.
आणि तुमच्याकडे पदार्थ कोणते कोणते मिळतात तिथे?
पदार्थ म्हणजे आता पोहे, उपमा, शिरा, खिचडी, अ, इडली, घावणे. घावणे तीन प्रकारचे असतात.
तीन प्रकारचे कोणते?
एक अ, नाचणी, अ, ज्वारी बाजरी मिक्स आणि तांदूळ आणि आंबोळ्या, अ, पुरणपोळ्या, मोदक.
आणि बरं. सर्व दिवशी चालू असते आणि पावसाळ्यात पण चालू असतं.
हो, सर्व दिवशी. पावसाळ्यात पोहे पोहे उपमा शिरा वीस रुपये प्लेट.
वीस रुपये प्लेट.
हां, अ, इडली वीस रुपये प्लेट आहे. अ, साबुदाणा खिचडी पंचवीस रुपये, अ, घावणे तीस रुपये दोन पीस आणि आंबोळ्या अ, पंचवीस रुपये त्या दोन पीस. आणि तर पुरणपोळी आहे ती चाळीस रुपये पॅकेट असते, त्यात दोन पीस.
बरं, पुरणपोळी उकडी मोदक, पण हे सगळे पदार्थ दररोज असतात.
हो, दररोज.
धन्यवाद sir. हा,
Thank you, thank you.
मी ज्वारी बाजरीचं घावण, जे आपलं हलकं असतं म्हणून मग ते आपल्याला चांगलं वाटतं, म्हणून ज्वारी बाजरीचं घावण आणि उपमा, पोहे असं घेऊन जातो. रोजचं पार्सल आहे माझं.
पाच सहा वर्ष झाली इकडे. सकाळी लवकर आलो ऑफिसला की ब्रेकफास्ट वगैरे करतो. मस्त आहे, घरगुती जेवण आहे. खाल्ल्यानंतर बरं वाटतं, म्हणजे असं काय त्रास नाही व्यवस्थित आहे.
उपमा पोहे मिक्स घेतलेला आहे मी. मी ऐकलं होतं इथला उपमा प्रख्यात आहे आणि त्यात कॉर्नचे दाणे घातले, कॉर्न चांगला आहे. इथे येण्याचा एक फायदा काय आहे की इथे सर्व पदार्थ ताजे मिळतात, एकदम गरम असतात आणि चविष्ट असतात. पोहे खूप चांगले आहेत. प्रत्येक स्टॉलची एक स्पेशालिटी असते. या स्टॉलबद्दल मी ऐकलंय की इथले पोहे उत्कृष्ट आहेत. ते पोहे खरोखर चांगले आहेत. आपण दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत, तिथले कुठले पदार्थ फेमस आहेत तेही बघणार आहोत. आता इथले बाकीचे पदार्थ कोणते कोणते आहेत, खिचडी आणि शिरा, याबद्दलची मी तुम्हाला माहिती देतो.
नमस्कार, माझं नाव मनीष पांचाळ. गेली चार वर्षे मी इकडे येतोय, कारण की माझी आई, तिला इकडचा नाश्ता रोज आवडतो. म्हणजे मुलीला शाळेत सोडायचं, इकडनं रोज वेगवेगळे पदार्थ आईला घेऊन जायचे, मी खात असते आणि तिला इकडचे पदार्थ जास्त आवडतात. कारण की असं म्हणतात ना की मायेचा हात आणि आपलेपणाची चव त्या पदार्थात आहे. घरगुती पदार्थ आहेत, नो साईड इफेक्ट, छान आहेत माझ्यासाठी. आणि मला हे चांगलंच आहे, कारण की स्वस्त आणि मस्त, बाकी कुठे असं नाहीच आहे. हॉटेलमध्ये जरी गेलात वीस वीस रुपयाचे तुम्हाला कांदे पोहे तरी कोण देणार नाही आहे, कमीत कमी पन्नास रुपये तरी घेतील. म्हणजे अर्ध्यापेक्षा कमी किमतीत इथे पदार्थ मिळतात, आवडीने खातो मी.
हे मी घेतलेलं आहे साबुदाणा खिचडी आणि बरोबर शिरा. अशा ठिकाणी यायचा एक फायदा काय असतो माहितीये, तुम्हाला कोणतीही कॉम्बिनेशन पाहिजे असे बनवून मिळतात. जर मला शिरा थोड्या प्रमाणात खायचं तर थोडासा शिरा, खिचडी जास्त तुम्ही पाहिजे तर जे हॉटेलात तुम्हाला मिळू शकत नाही. त्यामुळे आता मी साबुदाणा खिचडी टेस्ट करतो. ओके, साबुदाणा खिचडी. शिरा देखील जेवढ्या प्रमाणात गोड पाहिजे तेवढ्याच प्रमाणात आहे. अति गोड नाही, कमी गोड नाही, चांगला आहे. हे नाचणीचे घावणे वेगळ्या प्रकारे, अतिशय हलका फुलका, चटणीबरोबर अप्रतिम लागतोय. नेहमीचे तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्हाला कधी कंटाळा, त्यांच्याकडे व्हरायटी खूप आहे. हा प्रकार नक्कीच टेस्ट करायला हरकत नाही. यांच्याकडे तांदूळाचे घावणे असतात, तसेच नाचणीचे पण. तांदूळाचे घावणे अनेक ठिकाणी मिळतात, नाचणीचे फार कमी ठिकाणी मिळतात. हा प्रकार चांगला आहे, नाचणीचे घावणे. या स्टॉलवर जे मी पदार्थ चाखले त्याबद्दल मी अत्यंत समाधानी आहे. किमती खूप कमी आहेत, रिझनेबल आहेत, चवीला चांगलं आहे, लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. आता आपण जाऊ इथून दुसऱ्या ठिकाणी, तिथे काय काय प्रकारचे नाश्ते मिळतात, दर किती आहेत याची मी तुम्हाला माहिती देतो. तर आता जाऊया दुसऱ्या ठिकाणी. सुभाष रोडवरचा जो स्टॉल होता त्याच्यानंतर आपण आलेलो आहोत हनुमान रोडवर. हनुमान रोडवरचं जे टोक येतं ते दत्त मंदिर येतं. दत्त मंदिराच्या बाजूला असलेलं my madhuram नावाच्या एका छोट्या रेस्टॉरंटमध्ये इथे नाश्त्याचे सर्व पदार्थ मिळतातच. या व्यतिरिक्त बटाटेवडा तुम्ही बघू शकता, सामोसा असे बरेच खाद्यपदार्थ आहेत. पण इथला सकाळचा नाश्ता अत्यंत चविष्ट असतो असं मी ऐकून आहे. त्यामुळे पार्ल्यातला हा दुसरा जो जॉईंट आहे नाश्त्यासाठी, तिथे आपण त्याची मी तुम्हाला ओळख करून देतो. माय मधुरममध्ये यायचा एक फायदा काय आहे तर इथे तुम्हाला पंख्याखाली बसून खाता येतं. इथे मी साबुदाणा खिचडी आणि शिरा असं मिक्स मागवलं आहे. साबुदाणा खिचडीबरोबर ते दही देतात आणि हे जे मागवलं आहे पोहे आणि उपमा मिक्स, त्याच्यावर त्यांनी चटणी दिली आहे. तर मी तुम्हाला हे पदार्थ टेस्ट करून सांगतो. खिचडी चांगली आहे. हा शिरा जो आहे, ही चटणी घालून उपमा चांगलं आहे, चटणी घालून चांगलं लागतं. एकंदरीत मी जे आज दोन दाखवले तुम्हाला स्टॉल, सुभाष रोडचा एक आणि या my madhuramचा, या दोन्हीकडे कुठेही तुम्ही आला इथे बसून खायची सोय आहे, पण त्यामुळे थोडंसं महाग आहे तिथल्यापेक्षा. पण तुम्ही इथे या, हे ठिकाण पण खूप पॉप्युलर आहे. हनुमान रोडच्या शेवटी दत्त मंदिराच्या बाजूला my madhuram. विलेपार्ले पूर्व येथील दोन प्रसिद्ध नाश्त्याची ठिकाणं, हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट करून आम्हाला अवश्य कळवा. आवडला असेल तर लाईक करा, ओळखीच्या सर्वांमध्ये फिल्म नक्की शेअर करा आणि असे नवनवीन विषयावरचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या hemantg या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.